MSEBने वाढीव अनामत रकमेची बिले वीज ग्राहकांना पाठवली. त्याच्या विरोधात सर्वपक्षीय कृती समितीच्या वतीने ग्राहकांना केलेल्या आवाहन प्रतिसाद देत घरोघरी होळी करून विरोध दर्शवण्यात आला. सदरची बिले पाठीमागे न घेतल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही सर्वपक्षीय कृती समितीच्या वतीने देण्यात आला आहे. वीज वितरण कंपनीने या महिन्याच्या बिलाबरोबर वाढीव अनामत रकमेची बिले ग्राहकांना पाठवली आहेत. त्याची आज घरोघरी होळी करण्यात आली. वीज वितरण कंपनीने ग्राहकांच्या मागणीनुसार वीज जोडत असताना अनामत रक्कम घेतलेली असते, त्यावर 5% व्याज द्यायचे आहे. त्याबद्दल वीज वितरण कंपनी काहीही बोलत नाही. उलट ग्राहकाकडूनच जादाची रक्कम कंपनी उकळत आहे. याला विरोध केला जात असून सर्वपक्षीय कृती समितीच्या वतीने घरोघरी वीज बिलाची होळी करण्याचे आवाहन करण्यात आले होते. त्यास आज उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून घरोघरी वीज बिलाची होळी करण्यात आली आहे. यावेळी वीज वितरण कंपनीने सदरची बिले पाठीमागे न घेतल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा सर्वपक्षीय कृती समितीच्या वतीने सतीश साखळकर, उमेश देशमुख, तानाजी रुईकर, रत्नाकर नांगरे, रवींद्र यादव आणि रियाज जमादार यांनी दिला आहे.